नमस्कार, Krupasindhu_gharchaswad या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला मेनू आहे राजमा चावल. तर चला मग आपण आता राजमा चावल बनवायला सुरुवात करू. त्यासाठी मी एक वाटी भरून इथे राजमा घेतलेला, साधारणतः 100 ग्रॅम असेल. तो मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेला होता. आता मी स्वच्छ 2 पाण्याने तो धुवून घेतला आणि कुकरमध्ये शिजायला टाकलेला आहे. राजमा छान प्रकारे भिजल इतपत पाणी आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायचे. तर बघा, मी अजून पाणी वाढवून घेतले आणि आता ग्रेव्ही करण्यासाठी 2 छोटे टोमॅटो घेतले, अद्रक आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या. आता हे आपल्याला मिक्सर जारमधून याची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे कुकरमध्ये मी थोडे राजम्यामध्ये मीठ टाकून घेतलेले आणि छान प्रकारे 5 ते 7 मिनटं मी असंच ते उकडू देणार आहे. मग मी कुकरचं झाकण लावून घेतलं का तर त्यामुळे राजमा छान प्रकारे शिजतो. आणि मीडियम गॅस ठेवून मी इथे 5 ते 6 शिट्ट्या घेऊन घेतल्या. बघा, राजमा छान प्रकारे मऊसूत शिजलाय. त्या राजम्यामधूनच मी 3-1 चमचे राजमा साईडला मिक्सर जारमध्ये घेऊन पेस्ट भरून घेतलेली. आता आपल्याला राजम्याला फोडणी द्यायची. तर त्यासाठी बघा, मी इथे 1 चमचा बटर आणि 1 पळी तेल टाकून घेतले. तुम्ही नुसतं बटरही वापरू शकता किंवा तुपानेही फोडणी करू शकता. त्यामध्ये मी एक मोठी दालचिनीचा तुकडा, जिरं आणि 2 तमालपत्र टाकून घेतले. आणि आपण जो एक मोठा बारीक चिरलेला कांदा होता तोही मी त्यामध्ये टाकून घेतला आणि गुलाबी रंग होईस्तोपर्यंत परतून घेतला. ही भाजी मी 3 ते 4 जणांसाठी बनवते. तर बघा, आपला कांदा आता छान प्रकारे मऊसूत आणि गुलाबी रंगावर इथे तयार झाला आहे. आता आपण जी टोमॅटोची प्युरी करून घेतलेली होती तीही मी पाठोपाठ इथे फोडणीत टाकून घेतली आणि आता आपल्याला छान तेल सुटेपर्यंत ती मिश्रण छान प्रकारे परतून घ्यायचे. तर बघा, आता 1 चमचा धना पावडर, लगेचच त्यामध्ये मी अर्धा चमचा इथे हळद पावडर टाकून घेतलेली आहे, लाल मिरची पावडर आणि यामध्ये मी एव्हरेस्टचा चना मसाला म्हणजे आपला छोले मसाला टाकून घेते. आता हे छान तेल सुटेसपर्यंत मी इथे परतून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता तेल किती छान याला सुटलेले. आता इथे 1 चमचा लगेचच मी आपला छोले मसाला टाकून घेतला आणि पुन्हा मी ते छान प्रकारे असं परतवून घेतलेले. आता जो आपला राजमा होता तो मी त्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि पूर्ण मिश्रण मी इथे एकजीव करून घेते. तुम्ही बघू शकता, तुम्ही अशाच प्रकारे करून घ्या. आता बघा, आपण जी पेस्ट बनवलेली होती राजम्याचीच तीही आपल्याला त्या राजम्यामध्ये टाकून द्यायची, म्हणजे आपली भाजी छान मिळून येईल, एकदम घट्टसरही न आणि जास्त पातळही नको. त्याप्रमाणे मी इथे ही भाजीची पाणी मी याच्यात टाकून घेतले. तर माझ्या राजमा जेव्हा शिजवला होता तेव्हा पाणी कमी पडले होते म्हणून मी साईडला कुकरमध्ये थोडेसे पाणी गरम करून घेतलेले, गार पाणी टाकायचे नाही. आता इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आणि भाजीला छान प्रकारे दणकून अशी मी इथे उकळी येऊ दिली. बघा, जेव्हा ही भाजी तयार होते त्यानंतर ती जेव्हा गार होते तेव्हा ती आपोआप घट्टसर होते. अशा प्रकारे इथे भाजी तयार झालेली आहे. मी कोथिंबीर पेरून गॅस बंद करून दिला भाजीचा. आता आपल्या चावल बनवायचा म्हणजेच आपला भात, त्यासाठी मी इथे लष्करी कोलम तांदूळ घेतलेला होता, तो अर्धा तास धुवून पाण्यात भिजत ठेवलेला होता. कुकर ठेवला, कुकरमध्ये एक पळी तेल टाकून थोडेसे जिरे टाकले. जिरे फुलून गेले, लगेचच मी त्यामध्ये तांदळातलं पाणी निथळून घेतलं आणि ते तांदूळ त्या फोडणीत टाकून दिलेले. हलक्या हाताने मी ते एकजीव करते. तर बघा अशा प्रकारे मी ते परतून घेतलं आणि आपली जे तांदूळ होते ते एक वाटी होते, त्यामुळे मी इथे मोजून 2 वाट्या पाणी टाकते भातामध्ये, म्हणजे आपला भात छान असा मोकळा होईल. तर बघा इथे कुकरचं झाकण लावायची घाई करायची नाही. मी पुन्हा 5 मिनटं भात तसाच वाफ उकळून घेतला आणि मला थोडे कमी पाणी वाटले म्हणून मी अजून थोडेसे किंचित टाकले, कारण माझा तांदूळ जुना होता. तर बघा अशा प्रकारे मी परतवून घेतलं आणि 2 शिट्ट्या घेऊन घेतल्या. बघा आपला भात किती छान मोकळा इथे झालेला आहे. तर चला अशा प्रकारे आपला भात तयार. चला आता आपण राजमा चावलची प्लेट बनवून घेऊ. तर बघा एका साईडला मी भात टाकून घेतलेला आहे आणि एका बाजूला आपला राजमा. तर अशा प्रकारे आपली राजमा चावल इथे तयार.